या परिस्थितीचं विश्लेषण केलंय कर्नल अभय पटवर्धन यांनी, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
कर्नल अभय पटवर्धन आपल्यासोबत आहेत. सर, जम्मू काश्मीरमध्ये ड्रोन हल्ले केले जात आहे आणि जम्मूमध्ये blackout जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी Pakistan पुरस्कृत ड्रोन्स फिरताना दिसत आहेत.
हां, याचा अर्थ आता की आता ड्रोन वॉरफेअर सुरू झालेला आहे. आपण ड्रोननी हल्ला केला होता, त्यांनी पण ड्रोननी हल्ला केलेला आहे. काही खबरी अशा येतात आहेत की जम्मू भागामध्ये अनेक मिसाईल्ससुद्धा आलेली आहेत, ती आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी पाडलेली आहेत. ड्रोनसुद्धा आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी पाडलेले आहेत. जम्मू भागामध्ये काही ठिकाणी ब्लास्ट ऐकू आले, आता ते मिसाईल पडल्यामुळे झाले, ड्रोननी फायर केलं कशामुळे झाले हे अजून क्लिअर झालेलं नाही आहे. पण ज्या संख्येने आता सुरू झालेलं आहे की आपण जसं त्या त्यांच्या टार्गेटवर दोन किंवा तीन ड्रोननी हल्ला केला, तसं यांनी जर जम्मूवर आठ किंवा नऊ ड्रोन करून हल्ला केला असेल किंवा मिसाईल मारून हल्ला केला असेल, त्याच्यावरनं दोन गोष्टी येतात की Pakistan हा मास मिसाईल टार्गेट, हा मास मिसाईल अटॅक याच्याकडे जातो आहे किंवा ड्रोन स्वार्मिंग अटॅक याच्याकडे जातो आहे. तर कुठला तो करेल आहे हे उद्या जेव्हा याचे डेब्रिसेस सापडतील, अवशेष सापडतील, तेव्हा कळेल की एक्झॅक्टली काय झालेलं आहे.
जम्मूसह पठाणकोट, अखनूर, उधमपूर अशा ठिकाणी पण हे ड्रोन्स हल्ले करताना दिसून येत आहे. त्यामुळे एक मोठा हल्ला पाकिस्तानच्या वतीने ड्रोन्सच्या माध्यमातून केला जात आहे.
हा, जातो आहे यातमध्ये काही शंका नाही आहे, कारण सगळीकडे बाकीच्या ठिकाणी जे बातमी आलेली आहे की त्या ठिकाणी फक्त फायरिंग होते आहे, मास स्केल फायरिंग होऊन राहिलेली आहे. फक्त जम्मूच्या शहरावर जो आहे तो मोठा मिसाईल किंवा ड्रोनचा हल्ला झालेला आहे. blackout असल्यामुळे त्या लोकांना कळलं नाही की एक्झॅक्टली आहे काय, पण त्यांना डिस्ट्रॉय केला गेलेला आहे एवढं मात्र खरं.
सर, या ड्रोन हल्ल्याच्या माध्यमातून किंवा मिसाईलच्या माध्यमातून हे काही आपले काही स- संरक्षण दलाच्या अनुषंगाने महत्त्वाचे एस्टॅब्लिशमेंट आहे त्यांना टार्गेट करण्याचा उद्दिष्ट असावा की नागरी वस्ती जी आहे तिथे हल्ले करून कुठेतरी Pakistan फक्त आम्ही पण काहीतरी करतोय, आपल्या जनतेला दाखवण्यासाठी हे करतोय?
अगदी बरोबरची गोष्ट आहे, कारण सुरुवातीची बातमी आली होती की हा ड्रोन अटॅक किंवा मिसाईल अटॅक जो काही आहे तो जम्मू एअरफील्डवर होतो आहे, पण नंतर कळलं की जम्मू एअरफील्डवर न होता तो दुसरीकडे कुठेतरी झालेला आहे. याचा अर्थ की जम्मूच्या भागा बाजूला जे काही कॅन्टॉन्मेंटचे भाग आहेत किंवा आर्मीच्या चौक्यांचे भाग आहेत त्या भागामध्ये हा हल्ला होणार असेल आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांना टार्गेट बनवण्यात आलं असेल.
अखेरचा प्रश्न, Pakistan एस्कलेट करतोय आणि त्यामुळे पाकिस्तानच्या अशा गोष्टींमुळे हे पूर्ण युद्धाकडे परिस्थिती चालली आहे.
अगदी बरोबर आहे, Pakistan एस्केलेट करतो आहे. आता या एस्केलेशनला आपण कसं काय उत्तर देऊ, त्या संध्याकाळी परराष्ट्र सचिवांनी सांगितलेलं आहे की त्यांनी जर याला एस्केलेट करण्याचा ट्राय केला तर मग आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल.
याचा अर्थ असा आहे की आज जर काही रात्री झालं तर भारत याचा बदला उद्या घेतल्याशिवाय राहणार नाही.
तर जम्मू परिसरामध्ये पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले केले जात आहेत, त्यामुळे Pakistan परिस्थितीला चिघळवण्याचा, एस्कलेट करण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे कुठंतरी पूर्ण युद्धाकडे परिस्थिती जाऊ जाते की काय अशी शंका निर्माण झाली आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.